नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता पाऊस भरपूर पडतोय, दोन दिवसापासून खूपच पाऊस आहे पूर्ण दिवस. काल तर पूर्ण रात्र दिवसभर पाऊस पडतोय. तर आज काहीतरी मस्त चमचमीत खावंसं वाटतंय. <laughs> तर म्हटलं चला आज आपण माझी माझी फेवरेट आहे शेंगदाण्याची आमटी, तर आज ती बनवणार आहे. आणि केसरची फेवरेट भजी. आणि पावसाळ्यामध्ये अशी असं चमचमीत जेवण तर असायलाच पाहिजे. तर आता आपण जाऊया आमच्या किचनमध्ये आणि बनवूया मस्तपैकी भजी आणि शेंगदाण्याची आमटी आणि माझ्या स्टाईलने. चला, तर आलेली आहे मी माझ्या किचनमध्ये आणि आता सगळ्यात पहिल्यांदा मी बनवणार आहे शेंगदाण्याची आमटी. तर त्याच्यासाठी आपण आता पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया. तवा आपला तापलेला आहे आणि आता आपण शेंगदाणे घेऊया. जेवढी आपल्याला घट्ट बनवायची आमटी त्याप्रमाणे आपण शेंगदाणे घेऊया. आता आमच्या तिघांपुरती बनवायची आहे. आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत आणि थोडा वेळ जरा थंड व्हायला देऊया, मग आपण वाटायला मिक्सरमध्ये घ्यायचे. आता आपण शेंगदाणे मिक्सरला टाकूया. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला. थोडासा कढीपत्ता घेऊया. मोठी लसूण आहे त्याच्यामध्ये दोनच पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या मिरच्या घेतल्या आहेत, चार मिरच्या घेतल्या आहेत ग्रीन मिरच्या. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपण वाटून घेऊया. मस्त बारीक वाटलेलं आहे. आता आपण फोडणी द्यायची. आता आपण पहिल्यांदा तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण कढीपत्ता टाकूया. आता आपण थोडी लसूण टाकूया, जिरं टाकूया, आता आपण राई पण टाकूया, हिंग. आता आपण जो वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं ते टाकूया. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी पण टाकूया. आता मी या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेते. तर आपल्याला जेवढं घट्ट लागेल त्याच्याप्रमाणे बघूया आणि आपण मग पाणी टाकूया. आता हे मी एवढं घट्ट घेतलेलं आहे. आता याला मस्तपैकी कड यायला देऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आपण गॅसला थोडं फास्ट ठेवूया जरा कड येण्यासाठी.
आपली आमटी शिजते आहे तोपर्यंत आपण भजीची तयारी करूया. मी ते ऑलरेडी आपली मुगाची डाळ आहे ती भिजत ठेवलेली आहे एक तास आधी. आता ती जराशी मी अजून एकदा धुवून घेते. आता आपण डाळ पण वाटायला घ्यायची आहे. मी डाळ ह्याच्यामध्ये सगळीच घेतली, आता बघूया राहते का नाही तर मग परत थोडंसं काढून ठेवेन. आता ह्याच्यामध्येच मी लसणीचे तुकडे टाकलेले आहेत चार. हे आपण वाटून घेऊया. आता आपलं बारीक वाटण झालेलं आहे करून, आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया हे वाटण. हां, आता मी भजीची तयारी करते आहे. भजीसाठी मी आता कांदा कट करून घेते. एकच कांदा घ्यायचा आहे आणि बारीक स्लाइस करायचे त्याचे. मिरच्या पण एकदम बारीक स्लाइस करायच्या, एकदम पातळ असे. आता आपण कोथिंबीर पण कापून घेऊया बारीक. आता आपण हे जे पीठ आहे ना त्याला चांगलं ना फेटाळून घेऊया. तर आपलं पीठ फेटून झालेलं आहे. आता आपण चवीनुसार त्याच्यावरती मीठ टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा थोडासा असा चुरून चुरून टाकूया. आणि आता हे आपण बारीक मिरच्या पण आपण कापलेल्या आहेत त्या पण टाकूया. आणि कोथिंबीर आणि चांगला मिक्स करून घेऊया. आमटीला आपल्या मस्तपैकी कड आलेला आहे, झालेली आहे आपली आमटी. चला आता आपण आपल्या भज्या सोडायला घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे. छोट्या छोट्या टाकूया आपण भज्या. मस्तपैकी भजी झालेली आहे बघा, झालेली आहे रेडी मुगाची भजी, मस्त दिसते. आणि मी आधी जिरं टाकायला सांगायला विसरली, पण मी आता जिरं पण टाकलेलं आहे आणि जिरं पण टाकायचं आहे, त्याची पण टेस्ट खूप छान लागते भजीमध्ये.
आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. आता केसर बघूया काय म्हणते. म्हणजे ॲक्च्युली भजी तर टेस्टी झालेलीच आहे, है ना? केसरने तर ऑलरेडी खाऊन बघितली, मी पण खाऊन बघितली आहे. खूप टेस्टी झाली आहे, खूप म्हणजे खूपच टेस्टी. नक्की तुम्ही बनवून बघा, खूपच मस्त लागते. आणि आता शेंगदाण्याची आमटी खाऊन बघते. मस्त आहे म्हणते शेंगदाण्याची आमटी. तिखट नाही झाली आहे ना, परफेक्ट. म्हणजे तिला जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळे एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि चटणी हवी का तुला भजी बरोबर? आता मी खाऊन बघते भजी चटणी बरोबर. हम्म, हम्म. मस्त. आणि मला मस्तपैकी शिजलेली पण आहे आतून व्यवस्थित. आणि दिसायला पण बघा ना किती सुंदर दिसते ना, एकदम सगळं मटेरियल सगळं वरून दिसतं पण आहे. कोथिंबीर, जिरं वगैरे सगळं टाकलेलं आहे. खूप टेस्टी लागते ही. ही मी खूप आधी ना खाल्ली होती, म्हणजे मी जेव्हा जॉब करायची ना तेव्हा ते मी खाल्लेली. आणि तेव्हा तिथे विचारलं होतं तुम्ही का किती खूप खूप छान लागते, टेस्टी लागते, काय टाकलं मटेरियल, तर त्या लोकांनी मला सांगितलं, त्याच्यामुळे मला माहिती होतं ते कसं म्हणजे बनवतात ते. खूप टेस्टी झाले. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, मी जी भजी बनवली आणि शेंगदाण्याची आमटी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्या व्हिडिओला असेच सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night आणि या जेवायला.